हाय फ्रेंड्स, मी Sujata Nidhane तुमचं स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये ना. आजचा व्हिडिओ ना माझा ना खरंच खास असणार, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज ना मार्गशिर्ष महिन्यातील ना शेवटच्या गुरुवारी आम्हाला उद्यापन करायचे होते. आता मी ना स्वयंपाक काय काय केला, म्हणजे मी न करता माझ्या सासूबाईंनी स्वयंपाक केलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ ना पूर्ण बघा. माझ्या आमच्या अक्काला आहे ना खीर खीर इतकी छान जमते ना, तुम्हाला सगळा स्वयंपाक छान जमतो, पण इतकी छान जमते ना पेढेची खीर. आता तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल पेढेची खीर, आणि पेढे घालूनच आम्ही खीर बनवत असतो. याच्या अगोदर आम्हाला येत नव्हती, पण आम्हाला दुसऱ्यांकडून कहूनच ही खीर आम्ही करायला लागलो. तेव्हापासून ना आम्ही कायम हीच खीर करतो. आणि कधी किंचित एखाद्या वेळेस आम्ही तांदळाची खीर बनवतो, पण हीच खीर छान वाटते म्हणून हीच बनवतो. पण आमच्या अक्काला खरंच छान खीर बनवते. याचा व्हिडिओ व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा, मग ही रेसिपी तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल. आणि उद्यापन करण्याच्या टायमाला आहे ना आमच्या अक्काने काय काय केलं, कसा कसा स्वयंपाक केला तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पूर्ण बघा. चला,
नाही दूध काढून आणलं होतं, मग ते पातेल्यामध्ये ना दूध काढून घेतलं बादलीतून. नंतर मग दूध तापायला ठेवून दिलं आणि अक्काचं इकडं शेवायचं काम चालू होतं. अक्कानी नाही तर शेवाया आणल्या होत्या त्या बारीक शेवाया खिरीसाठी, आणि त्याच शेवाया बारीक करून घेतल्या. आधी खोबरं बारीक करून ते पातेल्यामध्ये टाकून दिलं होतं त्यांनी. आणि त्यानंतर मग इथं ना त्यांचं शेवयाचं बारीक करून झालं. आणि त्यानंतर माझं ना पुढं काम करायचं होतं मला पण भांडे ते आणायचे दिवाणमधून. याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकर घेणार आहे, कारण की मी काही भांडे वापरायला काढले होते आणि काही भांडे ना दिवाणमध्ये ठेवून दिलेले, कारण की एवढी साफसफाई आपल्याच्याने होत नाही म्हणून मग मी ना बा निम्मे भा निम्मेच्या वर भांडे पूर्ण दिवाण भरले, ते भांडे ना मी दिवाणमध्येच ठेवून दिलेले. मग ते भांडे काढून आणायचे होते, म्हटलं आधी ना पीठ मळून घ्या म्हणून पीठ मळायला बसले. आणि ना सिद्धूचं चालू होतं, मला यायचं इकडं मला यायचं तिकडं म्हणून त्याचं चालू होतं. मग मी ना पीठ मळून घेतलं, पीठ चाळून घेतलं आधी. त्यानंतर मग इथे ना अक्काची ना खिरीला उकळी पण आलती, कारण की शेवायन ते टाकायचं होतं, पेढे ते नाही का असं पातळ करून पेढे ना आपले असे कुस्करून टाकायचे, एकदम पातळ पेस्ट केल्यासारखं, जसं आपण बेसन पीठ काढतो ना पाणी टाकून त्या पद्धतीनं ना, किंवा दूध टाकू शकता तुम्ही त्या पेढ्यामध्ये. ते कालून ना अक्का त्याच्यामध्ये टाकत असते, आपण आधी ना दूध टाकून घेतलं. अक्का म्हणे दूध टाक, मग दूध टाकून घेतलं आणि अक्काने ते व्यवस्थित हलवून दिलं. आणि जेवढं लागेल तेवढं जसं घट्ट पाहिजे तसं दूध आणि त्याच्यामध्येच आपण ते बनवायचं असतं. नंतर काही पाणी पण वापरायचं. आणि इथं सगळं अक्काने हलवून घेतलं. आणि खिरीसाठी ना भरपूर काही टाकलेलं होतं अक्कानी, नारळ बारीक करून, काजू बदाम पेढे, आणि छान लागतं. विलायची पण टाकायची असते, सुंठ विलायची तुम्हाला टाकू शकता, सुंठ किंवा विलायची दोन्ही पण टाकू शकता, नसली तर विलायची पण टाका. आणि अक्काने ते सगळं हलवून घेतलं व्यवस्थित. आणि हलवून झाल्यानंतर ना खीर तर तयार होईल, पण मग हे राहिलं होतं आमचं अजून मटकीन ते केलं होतं अक्कानी, सगळं तुम्हाला दाखवतेच पुढं. इतकी छान उकळी आलती ना, भरपूर छान होतं. त्यानंतर माझं पीठ मळायचं काम चालू होतं. एक उंडा मळून झालता, पुन्हा छोटा उंडा मळून घेतला पिठाचा. आणि पुन्हा तुम्हाला दाखवते काय काय बनवलं होतं इथं. इथं खीर बनवली होती एवढी पाटीलं भरून पूर्ण असं, कारण की नाही का खीर इतकी आवडते ना सगळ्यांना, त्यामुळे जादाच करावं लागते. ही खीर खायलाच लई छान लागते. याच्यामध्ये चारोळी ते सगळं टाकी ते अक्का. त्यानंतर इथं मटकी बनवली होती लाल तरीची, आणि मटकीला इतकी तरी आलती ना, खरंच छान झाली ती मटकी पण. आणि इथं ना मेथीची भाजी बनवली होती. आता सवासणींसाठी ना कोरडी मेथीची भाजी बनावंच लागते ना. अक्काच्याकडे चपात्या चालू होत्या, अक्काने ना चपात्या करून घेतल्या. आणि चपात्या झाल्यानंतर ना भजी ते राहिलं होतं करायचं.
पण मला पूजा मांडायची होती ना, मग पूजा मांडून घेतली आणि पूजा वाचून घेतली. पूजा वाचून झाली, माझी आरती झाली आणि स आप्पा आणि सिद्धूचे पप्पा ना सिद्धून ते सगळे बसले होते पूजा वाचायच्या टायमाला माझ्या मागं, पण ते काय व्हिडिओमध्ये नाही आले. आणि त्यानंतर मग माझी पूजा वाचून झाली, मी आरती करून घेतली आणि देवाची पण आरती झाली ती गणपती बाप्पाची त्यांची. आणि आरती झाल्यावर मला आहे ना पुढं लगेच ना नाही का आता कसं आहे प पूर्ण पुस्तक वाचायचं म्हणलं कुणी कुणी सकाळी पण वाचतं आणि कुणी संध्याकाळच्या वेळेस पण वाचतं. मी संध्याकाळच्या वेळेस वाचून घेतली आणि आरती पण झाली. आणि आरती झाल्यावर ना पुन्हा नाही का भांडे ते धुवायचं होतं मला, त्यामुळं म्हटलं आता पटपट आवरावा आणि भांडे धुवायला लागावा, कारण की काय होतं ना नंतर मग पुन्हा उशीर होऊन जातो. आणि मी साध्याच पद्धतीने आहे ना नाही का इथे ना पूजा मांडली होती. आता कोणी कोणी कळस आणि कुणी गजरे लावतं, कुणी काही पण, पण मी ना माझ्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये पूजा मांडून घेतली. देवाची पण पूजा होऊन गेली होती. म्हटलं चला आता आपण ना आपल्या कामाला सुरुवात करूया. आणि रांगोळी काय मला एवढी येत नाही म्हणून छा छोटीशीच रांगोळी काढली होती, कारण की मला रांगोळी एवढं एक्सपर्ट नाही मी रांगोळीमध्ये. आणि त्यानंतर मग इथं ना भांडे जे आणले होते ना दिवाणमधून तेच भांडे ना धुवून घेतले, कारण की सवासणीला आहे ना भांडे धुवून पुसून ठेवावं लागत्या, कारण की मग ते आपण दिवाणमध्ये ठेवतो त्याच्यावर धूळ बसेल राहते. मग अगोदर भा अगोदर भांडे धुवून घेतले आणि सवासणींचे ताटं केले. सवासणी आल्यानंतर आमच्या शेजारच्या आसपासच्याच बायकांना बोलवलं होतं इथं मी सगळ्यांना, कारण की लांबून येणं शक्य नाही म्हणून जवळच्याच बायकांना सवासणी म्हणून बोलवलं. आणि त्यानंतर मग इथं ताटं झाले होते आणि ताटं मी एकटीने नाही केले तर मला करू लागल्या होत्या स कुणी इथं तांबे भरून ठेवले, श्वेता सगळी मदत करू लागली होती मला. नंतर मग ना इथं आहे ना नाही का सवासणीला आहे ना हळदी कुंकू लावून नाही का पाया पडायचं होतं म्हणून मग मी ना पटपट सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. आणि सगळ्यांचं चालू होतं <laughs> व्हिडिओ काढू राहिले का, म्हटलं हा व्हिडिओ काढू राहिले, त्यांचं चालू होतं सगळ्यांचं. आणि मग थंडी पण भरपूर होती ना, त्यामुळे थोडासा दरवाजा लावून घेतला होता आणि कारण की गार लागत होतं म्हणून मग सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. आणि हळदी इथं ना व्हिडिओ काढायचं काम माझा सिद्धू करतोय, कारण की आता जसा काढता आला तसं त्यांनी काढला. आणि नंतर मग आहे ना हळदी कुंकू लावून झाले, पाया पडले, सगळ्यांच्या पाया पडून घेतलं. आणि सिद्धूकडून थोडासा कॅमेरा हललेला आहे पण जाऊ दे आता. आणि <laughs> प्रियाताईचं चालू होतं सिद्धू चांगला का चांगले व्हिडिओ काढा म्हणून. नंतर मग आहे ना सगळ्यांना आहे ना नाही का सगळ्यांच्या पाया पडून घेते. देवाची रडत होता, त्याच्या पप्पा जवळ होता, त्याच्या पप्पांनी बघितलं अक्काचं भजी काढायचं काम चालू होतं तिकडं, कारण की बरेच भरे भजी काढून झाले होते, थोडेच राहिले होते. मग अक्का म्हणे तू ना आता ताटं करून दिले तर मी थोडे राहिलेले भजी काढूनच घेते. आणि मटकी गरम करायला ठेवली तिथं, कारण की आता गार तर वाढता येणार नाही ना. मग भजे का अक्कानी काढून घेतले आणि नंतर पण एवढे भजी काढले होते, मटकी ते सगळं झालं. पण आता पहा सिद्धूच्या पप्पांनी पुढं काय करायला लावलं तुम्हाला सांगते पुढं. इथं ना सवासणींचे जेवण झाल्यानंतर आहे ना लगेच मी ना पुस्तक आणि केळ एक एक केळ दिलं त्यांना सगळ्यांना. नंतर आम्ही ना आता ह्या वर्षीच पुस्तकं वाचले, पुढच्या वर्षीपासून आम्ही पुस्तक वाटणार नाही आहे, तो काहीतरी गिफ्ट देणार आहे. पुस्तकांचं काय होतं ना, बायका बोलल्या काय ना नाही का.
पुस्तक आहे ना एकदा दिले ना असे धुईधाईत पडण्यापेक्षा नाही का मग एखादं काहीतरी असं गिफ्ट दिलेलं परवडतं. पुस्तकांपेक्षा ना आपण गिफ्ट दि इथून पुढं गिफ्ट देणार आहे पुढच्या वर्षीपासून. ह्या वर्षी तर झालं जाऊ द्या, ह्या वर्षी मी पुस्तकं आणि केळं वाटले, पुढच्या वर्षीपासून गिफ्टच भेटणार आहे. त्यांना सगळ्यांना ना पुस्तकं देऊन टाकले. आणि ते झाल्यानंतर ना सुदेश पप्पांनी मला जेवायच्या टायमाला ना इथं आहे ना बटाट्याचे आणि घोसाळ्याचे भजे ब बनवायला लावले होते, कारण त्यांना कांद्याचे भजे नाही आवडत. मग त्यांनी ना मला बटाट्याचे आणि घोसाळ्याचे भजे बनवायला लावले, ते भजे बनवून घेतले आणि आम्ही सगळ्यांनी जेवणं केले. रात्री मला साडे अकरा वाजले होते भांडे घासायला आणि अक्काने सगळा स्वयंपाक केल्यामुळं मी फक्त अक्काच्या हाताखाली केलं होतं. अक्काने सगळा स्वयंपाक केला, म्हटलं अक्काला म्हटलं आता मी सगळे भांडे घासते, तुम्ही बघा झोपा आता झोपायचं तर. मग त्या त्या झोपल्यानंतर जेवण झाल्यानंतर पण मी साडे अकरा वाजेपर्यंत भांडे घासले. असा होता माझा आजचा पूर्ण दिवस. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.